नमस्कार बालदोस्तांनो, शिकूया आनंदाने. आज आपण बालभारती इयत्ता पहिली मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कवी विलास मोरे यांची chandobache ghar ही मजेशीर कविता पाहणार आहोत. आधी ही कविता ऐकूया आणि मग प्रश्नचर्चा करूया.
रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबान घर ढगात बांधलं, चांदोबान घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं, चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी.
बालदोस्तांनो, आवडली ना कविता? तर मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समधून तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आता आपण या कवितेत आलेल्या शब्दांची गंमत पाहूया. परी घरी, बांधलं टांगलं, पळतो धावतो, बाग जागोजाग. हे सारे यमक जुळणारे शब्द आहेत. एकसारखा आवाज म्हणजेच समान ध्वनी असणाऱ्या शब्दांना यमक जुळणारे शब्द असे म्हणतात. आता दिलेल्या शब्दांमधून यमक असणाऱ्या शब्दांच्या जोड्या लावा.
धावतो पळतो, बांधलं टांगलं, असे कसे, गंमत जम्मत, ससा मासा.
अरे वा, छान. आता ही कविता पुन्हा एकदा ऐका आणि तालासुरात गाण्याचा सराव करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.